हो, म- रेणुकाताईंचा पहिला सिनेमा माझ्या वडिलांसोबत होता, त्यामुळे त्यांचं नातं ते बहीण भावासारखंच नातं होतं.
एक्झॅक्टली, हो.
माझे वडील तिला लहान बहिणीसारखेच अ, मानायचे.
हं.
त्यामुळे ते अ, खूप अनेक वर्षांचं त्यांचं नातं होतं. अ- अगदी हम आपके है कौन पासून पुढे पुढपर्यंत त्यांचं नातं खूप छान होतं.
हं.
त्यामुळे खूप किस्से हम आपके है कौनचे असे ऐकायला मिळायचे अधनमधनं.
हं.
पण I feel की अ, अ, कुठेतरी माझं आणि रेणुकाताईंचं रिलेशनशिप वेगळं आहे आणि ते त्याच्यामध्ये त्याच्या शॅडो खाली नाही आहे.
हं.
आमचं आमचं एक वेगळं रिलेशनशिप आहे आणि त्याबद्दल I am very grateful. आणि अजून एक गोष्ट, ब- माझी आई फुबाई फू करत होती दहा पंधरा वर्षांआधी.
हां.
त्याच्यामध्ये जजेस दोन व्यक्ती होत्या, रेणुकाताई आणि निर्मिती मावशी.
हं. ओह!
Yeah.
अच्छा.
आणि मी त्यावेळेला सेटवर सतत भेटायला जायचो त्यांना.
हां.
आणि तेव्हा आता एका वर्षात मी निर- निर- निर्मिती मावशीसोबत नाटक पण करतोय, रेणुकाताईंसोबत मी सिनेमा पण करतोय आणि आता ते दोघी एका सिनेमात माझ्या बरोबर आहेत.
वाह! किती छान.
सो ते इतका हा सर्कल जुळून आलेला आहे,
अमेझिंग, अमेझिंग.
वाह!
त्यामुळे it is very nice.
सुंदर आहे. आणि रेणुकाताई आहेत खरं तर आईच्या भूमिकेत आणि त्यांनी आधी असे सिनेमे केले ज्याच्यात त्या खूप छान सोज्वळ आईची भूमिका अशी त्यांनी केलेली आहे. काय वाटतं त्यांच्यासोबत एक काम करताना एक वेगळी गोष्ट, कारण आई म्हणून वेगळे, अ, म्हणजे ते पडद्यावर वेगळ्या असणार आहेत, अ, पुन्हा कॅमेऱ्याच्या मागे त्या मैत्रीण म्हणून असतील, एक प्रोफेशनल अभिनेत्री म्हणून असेल, कुठली, कुठलं नातं तुमच्यात छान जुळलं आई मैत्रिणीचं का एक प्रोफेशनल अभिनेत्री म्हणून त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालं?
या दो हे दोन्ही नाती खूप छान प्रकारे जुळल्या त्यांच्यासोबत, कारण अ, थोडीशी भीती होती मनामध्ये. ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही एखाद्या सिनियर ॲक्टरसोबत काम करताय, जे इतके अकम्प्लिस्ड आहेत, इतके कमाल ॲक्टर आहेत, ह्यांच्यासोबत जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला थोडंसं दडपण येतच. पण अ, रेणुकाताईंनी इतकं कम्फर्टेबल केलं मला तरी स्पेशली, तर त्यामुळे ते कम्फर्टेबल झाल्यामुळे आम्हा दोघांमध्ये एक छान रिलेशनशिप निर्माण झाली. आम्ही खूप गप्पा मारायचो. आम्ही ते त्यांचं वाचन खूप उत्तम आहे, ते खूप छान लिहितात तर लि- लिहितात तर त्यांच्याबरोबर आम्ही बसून बऱ्याच गोष्टींबद्दल बोलायचो. वर्ल्ड पॉलिटिक्स असो, जनरल गोष्टी असो, गॉसिप पण खूप करायचो.
वॉव!
ती जुने किस्से पण मला सांगायची. त्यामुळे आम्हा दोघांमध्ये बॉन्डिंग खूप छान झालं आणि त्याचा उपयोग आम्हाला सिनेमात खूप छान झाला, कारण त्या त्यांचा जो मिस्चिरियस स्पॉन्टेनियस नेचर आहे तो खूप छान वर्क झाला तिकडे.
हं.
आणि ते मुवमेंटमध्ये काही गोष्टी त्या ज्या करत होत्या, बारीक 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 ते ऑब्झर्व करूनच तुम्हाला कळायचं की यार हे कमाल आहे, कारण ते त्यावेळेला सुचणं हे खूप डिफिकल्ट असतं आणि रेणुकाताईचा तो हातखंड आहे मी तर म्हणेन.
मला आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी हे ऑब्झर्व केली.
हं, हं, हं.
सो जेव्हा आम्ही सेटवर काम सुरू केलं तर एक आई आणि मुलाचं नातं आहे आणि ते रिलेशन आता सुरू होईल वगैरे, पण काय होतं की तिचे कंटेम्पररी लक्ष्मीकांत सर, प्रियाताई तिच्याबरोबर काम करत होते.
हं. राईट.
आणि एखाद्या मुलाला जेव्हा आपण अगदी एक वर्षाचा असल्यापासून पाहतो की आपल्या डोळ्यासमोर तो वाढतोय हळूहळू आणि आणि वन फाईन डे तो आपल्यासमोर येतो आणि आता तो म्हणतो की आता मी तुझा मुलगा आहे याच्यामध्ये, तर तेव्हा जे एक इमोशनल तयार होतं ना ते रेणुकाताईचं रोज तयार व्हायचं.
हं. हं. वाह!
तिला रोज ते असं दाटून यायचं की अरे तू एवढा मोठा झालास की तू आता माझ्या मुलाचं काम करतोय. तर ती तिची जेन्युइन भावना होती.
<laughs>
आणि रेणुकाताई आणि ऋतानी पण एका वेबसिरीजमध्ये काम केलं होतं याच्या आधी, त्यामुळे त्या त्यांचं कॉम्बिनेशन खूप छान जमलं सेटवर.
येस. छान. हं.
आणि कुठेही ना त्याला फक्त असं नव्हतं की हा मी टेक पुरतच हे करतेय, पांघरुण घालते आणि आता मी ते त्या पांघरुण घालण्यामध्ये पण एकदम छोटी गोष्ट असते बघ, की शॉर्ट आहे की आई मुलाला पांघरुण घालते, तो हेडफोन लावून झोपलेला आहे गधडा, तर त्याच्या तो विसरलाय की आता आपल्याला हेडफोन काढायचे जे आपण सगळे विसरतो.
अच्छा, हां. हां. हं.
तर ते केलंय, पण दिग्दर्शक काय सांगतो की आता तुम्ही पांघरुण घाला आणि तुम्ही वळा.
हां.
पण आई काय करते, ती पांघरुण घालते आणि घालायच्या आधी बांगडी वर करते, म्हणजे पांघरुण घालताना त्या बांगडीचा आवाज त्याला येऊ नये म्हणून.
आवाज होऊ नये.
आता हे त्या आईचं ममत्व, तिची माया असल्याशिवाय टेकमध्ये येऊ शकत नाही.
हं.
अशा असंख्य गोष्टी रेणुकाताईने स्वतः केलेल्या आहेत, त्या तुम्हाला फिल्ममध्ये पाहायला मिळते.
वॉव!
त्या माझ्या नाही आहेत, त्या तिच्या आहेत, त्या स्क्रिप्टच्या पण नाही आहेत, त्या तिच्या आहेत आणि त्यांनी ती फिल्म खूप सुंदर झाली.
किती गोड. पण अ, गप्पा मारताना अभिनय कुठेतरी बाबांच्या आठवणी शेअर केल्या रेणुकाताईंनी?
हो, म- रेणुकाताईंचा पहिला सिनेमा माझ्या वडिलांसोबत होता, त्यामुळे त्यांचं नातं ते बहीण भावासारखंच नातं होतं.
एक्झॅक्टली, हो.
माझे वडील तिला लहान बहिणीसारखेच अ, मानायचे, त्यामुळे ते अ, खूप अनेक वर्षांचं त्यांचं नातं होतं. अ- अगदी हम आपके है कौन पासून पुढे पुढपर्यंत त्यांचं नातं खूप छान होतं. त्यामुळे खूप किस्से हम आपके है कौनचे असे ऐकायला मिळायचे अधनमधनं. पण I feel की अ, अ, कुठेतरी माझं आणि रेणुकाताईंचं रिलेशनशिप वेगळं आहे आणि ते त्याच्यामध्ये त्याच्या शॅडो खाली नाहीये.
हं.
आमचं आमचं एक वेगळं रिलेशनशिप आहे आणि त्याबद्दल I am very grateful. आणि अजून एक गोष्ट, ब- माझी आई फुबाई फू करत होती दहा पंधरा वर्षांआधी, त्याच्यामध्ये जजेस दोन व्यक्ती होत्या, रेणुकाताई आणि निर्मिती मावशी.
हां. हं. ओह!
<laughs> आणि मी त्यावेळेला सेटवर सतत भेटायला जायचो त्यांना.
अच्छा.
आणि तेव्हा आता एका वर्षात मी निर- निर- निर्मिती मावशीसोबत नाटक पण करतोय, रेणुकाताईंसोबत मी सिनेमा पण करतोय, आणि आता ते दोघी एका सिनेमात माझ्या बरोबर आहेत.
किती छान.
सो ते इतका हा सर्कल जुळून आलेला आहे, त्यामुळे it is very nice.
अमेझिंग, अमेझिंग.
मस्त. ऋता, तुझं माझ्या मते अ, तू आधी वेबसिरीज केलीस ताईंसोबत, पण ह्या सिनेमात कदाचित फार जेवढे अभिनयाचे सीन आहेत त्याच्यापेक्षा कमी असतील, पण कसं वाटलं, एक गेस्चर असतं किंवा एक छान एक अ, आई मुलाचं नातं आपण थर्ड पर्सन म्हणून बघतो, तुला कसं वाटलं रेणुका ताईंसोबत एक काही सीन करताना किंवा कुठल्या गोष्टी?
एक तर मी त्यांची खूप मोठी फॅन आहे. म्हणजे मला अ, उत्तरमध्ये नसलं तरी मी त्यांच्या मुलीचं काम केलेलं आहे, तेव्हा मला अनबिलिव्हेबल वाटत होतं की ह्या माझ्या आई आहेत वगैरे असं. म्हणजे मला आईला अशी मिठी, मला आईला मिठी मारायची हे पण मला म्हणजे मला म्हणजे वरुण डिरेक्टर तो म्हणतो अगं आईला मिठी मारतात अशी मार, पण मला अनबिलिव्हेबलच वाटत होतं. पण लाईक आहे म्हणजे शी is amazing. म्हणजे ते ऍक्टर म्हणून तर खूप भारीच आहेत, आपल्याला माहितीच आहे. पण ॲट the same time तुम्ही आपण इथं असं होतं ना की आपल्या डोक्यातनं आपल्याला ते ऑलरेडी आपण फॅन असतो, त्यामुळे आपण काहीतरी एक प्री कन्सिव्ह नोशन्स घेऊन जातो की यार हे असंच असणार आहे की असं. पण she surpassed all of them. म्हणजे त्या सेटवरचा त्यांचा वावर, म्हणजे ते सगळं खूप सोपं करून टाकतात. मग ते दड त्या दडपण देत नाहीत तुमच्यावर कुठल्याच बाबतीत की नाही हे आपण एक म्हणजे काय म्हणतात ना, ते एका लेवलला येऊन काम करतात. म्हणजे असं कुठेच नाहीये की मग आता मी तुला करून दाखवते किंवा मग आता तू हे असंच कर, असं ते feel. It's I think she believes a lot in collaboration. त्यामुळे ते खूप आमच्या सर्व कलाकारांना कामी येते ज्यांनी आत्ता आत्ता कुठे सुरुवात केलेली आहे. सो ते खूप शिकण्यासारखं आहे. कारण मला असं वाटतं की सी पडद्यावरचं काम आपण सगळेच बघतो, पण इट्स आम्हाला काय जास्त कनेक्ट होतं ते म्हणजे आपण पडद्यामागे कसे असतो मोर ऑफ, कारण आम्ही एक वीस दिवस एकत्र असतो. मेंटल हेल्थ खूप मॅटर करतं जेव्हा शूट करत असतो तेव्हा, कारण there is a lot of pressure. त्या टाइम त्या टाइमातच आपल्याला गोष्टी संपवायच्या आहेत, सगळंच आहेत. पण ह्या सगळ्यामध्ये आपले समजा को ऍक्टर्स इतके इझी गोईंग असतील ना, तर ते I think काम खूप सोपं होतं, which I feel Renuka is very easy going, which is very nice.
शंभर टक्के.
बरं, सिनेमाच्या निमित्ताने तुम्ही मगाशी म्हणालात तसं की काही अंशी तुमचं आणि तुमच्या आईचं नातं चेंज झालंय. सो माझ मी असे काही प्रश्न काढलेत की जे कदाचित थोडेसे इमोशनली तुम्हाला अटॅक करतील असं.
ओके.
सो तसे काही क्वेश्चन्स आपण थोडेसे घेऊया. अ, तिघांनाही विचारेन. सुरुवात अ, ऋता तुझ्यापासून करते. आईने दिलेला असा कोणता लाईफ लेसन आहे जो कायम तुझ्या लक्षात राहील?
कोणी आपल्याशी कसंही वागलं तरी आपण कायम चांगलंच वागायचं आणि दुसरं कायम वेळेवर जायचं, वेळेच्या आधी. ऍक्च्युली मला साडेसहाचा कॉल टाइम असेल, ती मला पाच वाजता घराबाहेर काढायची. तर ते मला असं वाटतं मी तेव्हा तिच्यावर खूप चिडचिड केली, माझा पहिलाच शो होता. पण आत्ता मला असं वाटतं की नाही, thank you. म्हणजे मी प्रत्येक त्यावेळेला तिने मला जे जे नाईट आउट्सला नाही अलाव केलेलं आहे, ज्या ज्या वेळेला तिने मला फेशियल अलाव केलेलं नाही, आयब्रोज करायला दिलेलं नाही, I am totally grateful. जेव्हा मला लोक म्हणतात की मी विशीतली दिसते, so I am completely grateful to her.
<laughs>
वा. अभिनय, तुझ्या बाबतीत लाईफ लेसन आईने दिलेला?
माझ्या आईने एवढे लाईफ लेसन दिले मला की तेच आठवत होतो कुठला स्पेसिफिकली. I think इंडस्ट्रीत करिअर करायच्या आधी ना, म्हणजे यायच्या आधी, अं, नुकताच जेव्हा ती सध्या काय करते शूटिंग सुरू होतं, तेव्हा तिने मला एक खूप इम्पॉर्टंट ॲडव्हाईस आणि लेसन दिलं होतं की तुझं कम्पॅरिझन कुठल्याही ॲक्टरसोबत होण्याच्या आधी तुझं कम्पॅरिझन तुझ्या वडिलांसोबत होणार आहे, तर तू हे लक्षात ठेव.